नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज एक कोणतीही रेसिपी न दाखवता मी मुलांनी डीमार्टमधून आणलेले फ्रेंच फ्राईज दाखवते आहे तुम्हाला करून. बघू शकता, खूपच छान कुरकुरीत झाले होते आणि झटपट इन्स्टंट आपण मुलांना तळून देऊ शकतो. हे माझ्या मुलांनीच तळले पण आणि केलं पण आज व्हिडिओ. बघू शकता, अशा प्रकारे पॅकेजिंगमध्ये येतात. तेल ठेवलं आहे तापवायला. हे फ्रीजरमध्ये ठेवलेले असल्यामुळे थोडं टाकल्याच्या नंतर थोडे केअरफुली तळावं लागतात. टाकल्या टाकल्या तेल उडतं थोडं. मुलांनाही एकदम पॉकेट फोडून तळण्यामध्ये खूपच आनंद वाटत होता. बघू शकता, अशा प्रकारे छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. सर्व पूर्ण पॉकेट तळून घेतलं होतं मुलांनी इथे. इतके झटपट तयार होतात, खुश होऊन जातील मुलं. तुम्ही नक्की अशा प्रकारे आणून तळून करून बघा. इथे त्यावरती थोडंसं चाट मसाला टाकला आहे मी. खूपच कुरकुरीत झालेले होते आणि साधं मीठ टाकून घेतलं आहे. आपण कोणताही मसाला वगैरे टाकून घेऊ शकता याच्यावर. आणि इथे टमाटे सॉसबरोबर खायला घेतलं आहे. खूपच एकदम झटपट तयार झालेत आणि कुरकुरीत झालेत खूप. आपल्याला घरी बनवायचं कंटाळा आल्याच्या नंतर हे खूप छान झाले होते. धन्यवाद.